श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर हे पहा, आता नवरात्र तर येणार आहे. तर नवरात्रामध्ये आपल्या स्वच्छतेचे स्वच्छतेमध्ये आपल्याला जास्त ध्यान द्यायचं आहे. तर नवरात्रीच्या स्वच्छतेत वास्तुदोष निर्माण करण्याच्या एकोणीस वस्तू आहेत, त्या आजच आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. आता घरात नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी प्रत्येक भाग हा वास्तुशास्त्रानुसार तयार वास्तुशास्त्रानुसार तयार करणे खूप महत्त्वाचे आहे. केवळ घराची स्वच्छता किंवा रचना योग्य असणे पुरेसे नाही, तर घरातल्या वस्तू योग्य ठिकाणी ठेवणे हे अत्यंत आवश्यक आहे. जर चुक वस्तू चुकीच्या ठिकाणी ठेवल्या गेल्या तर त्याचा घरातील लोकांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. अशा चुकीच्या जागी ठेवलेल्या वस्तूमुळे घरात गरिबी येऊ शकते. आता कुटुंबात दुरावा निर दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरात काही विशिष्ट वस्तू ठेवणे टाळले पाहिजे, कारण त्या वस्तू नकारात्मकता आणतात. आता नंबर एक, आता वास्तुशास्त्रानुसार रात्रभर भिजवलेले जे पीठ आहे आपण ते फ्रीजमध्ये ठेवते ते टाळावे, कारण असे केल्याने घरात नकारात्मकता ऊर्जा वाढते. असे मानले जाते की रात्रभर ठेवलेले कणकेवर पितरांचा हक्क असतो आणि या कणकेपासून बनवलेले चपात्या ज्या आहेत खाल्ल्यास पितृदोष लागू होऊ शकतो. तसेच शिळे पीठ वापरल्याने आरोग्यावर आरोग्यावरही आपल्या परिणाम होतो, त्यामुळे कॅन्सरसारखा गंभीर आजार होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे ताज्या कणकेचा वापर करणे अधिक योग्य मानले जाते. नंबर दोन, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी असल्याने असे मानले जाते की जर पाकिट फाटलेले किंवा खराब झालेले असेल तर ते लगेच बदलणे आवश्यक आहे, कारण लक्ष्मीचा लक्ष्मीला स्वच्छ आणि निर्मळ जागा आवडते. पाकिटात आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मी संबंधित वस्तू ठेवाव्यात. अनेकदा आपण पाकिटात अनावश्यक वस्तू आणि बिल ठेवतो, त्यामुळे पैसा टिकत नाही, कारण रद्दी सामान लक्ष्मीला नाका नाराज करते. पाकिटात नेहमी केवळ पैसे आणि पैशाशी संबंधित वस्तू असे ए टी एम कार्ड ठेवावे ठेवावे, अनावश्यक वस्तू ठेवू नये. आता स्वच्छ व्यवस्थित पाकिटात लक्ष्मीच्या कृपेला आकर्षित करले केले जाते, त्यामुळे पाकिट पैशाने भरलेले राहते. नंबर तीन, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून आपण लिंबू मिरची तर बांधतोच, अशी प्रथा आहे, परंतु हे लक्षात ठेवणे पण महत्त्वाचे आहे. आता लिंबू मिरची आठवड्यातून अधिक काळ बांधून ठेवू नये. लिंबू खराब झाल्यास किंवा मिरच्या सुकून गेल्यास त्या नकारात्मकता निर्माण करतात, त्यामुळे त्याचे उलट परिणाम आपल्यावर होऊ शकतात. त्यामुळे आपण लिंबू आणि मिरच्या वेळेत बदलून त्यांचे विसर्जन करावे, अन्यथा त्याचे खराब जे झालेले स्वरूप आहे घरात किंवा वाहनात अधिक नकारात्मकता ऊर्जा आणू शकते, ज्यामुळे त्या त्यांच्या संरक्षणाचा उपयोग होत नाही.
आता नंबर चार, देवी देवतांचे भंग पावलेले जे मूर्ती आहेत ते आपण तुटलेले फुटलेले किंवा तडा गेलेल्या ज्या मूर्त्या आहे व फोटो घरात ठेवणे नकारात्मकता मानले जाते, कारण त्यामुळे देवदोष लागण्याची शक्यता असते. विशेषतः बेडरूममध्ये एकाही एकही देवदेवतांचे फोटो असावा असे मानले जात नाही आणि अगदी कॅलेंडरवरही फोटोचाही वापर टाळावा. असे न केल्यास घरात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. याशिवाय एकापेक्षा जास्त देवदेवतांच्या मूर्त्या ठेवणे टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित करणे आवश्यक आहे, ज्यामुळे मूर्त्या नकारात्मकता आणू नयेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि वातावरण निरोगी राहते. नंबर पाच, स्वयंपाकघरात देवघर असणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते, कारण स्वयंपाकघरात अनेक वेळा लसूण, कांदा आणि इतर प्रतिशोधनात्मक ज्या वस्तू अन्न तयार करतो ते केले जाते. त्यामुळे देवांची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नका नकारात्मकता ऊर्जा वाढते. अशा परिस्थितीत देवी देवतांचे कोप होतो व घरात वातावरण विपरीत प्रभाव टाकते. त्यामुळे स्वयंपाकघरात देवदेवतांची मूर्ती किंवा चित्र टा ठेवणे टाळले पाहिजे, जेणेकरून घरात सकारात्मकता, शांती राहील. घरातील धार्मिकता कायम राखण्यासाठी देवी देवतांचे स्थान अन्यत्र ठेवणे अधिक योग्य ठरते. आता जुने कॅलेंडर घरामध्ये कोणत्याही भिंतीवर लावणे टाळावे. असे केले तर घरात नकारात्मकता ऊर्जा आणू शकते, ज्यामुळे आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होतो. जुने कॅलेंडर घराच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात आणि पैशाचे स्रोत कमी होऊ शकतात. त्यामुळे सर्व वर्ष संपल्यानंतर जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठिकाणी आवश्यक आहे ठेवणे. या जागी कॅलेंडर दुसरे लावणे फायदेशीर ठरते. आता नंबर सात, आता तुटलेले तुटलेले भांडे जे आहे, तुटलेले भांडे, तळा तळा गेलेले किंवा चिरा पडलेल्या भांड्या भांड्यांमध्ये घरात घरा घरात ठेवणे चुकीचेच असते. आता त्याच्यामुळे आपल्याला वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. आपण अशा भांड्या अशा भांड्यात आपल्या आवडी आवडीमुळे ठेवत असतो. आपली आवड असते की आपण ते भांडे ठेवावे, परंतु त्यामुळे गरिबी, कलह वाढतो. अशा भांड्यांना किचनमध्ये कधी ठेवू नका, कारण या भांड्यामुळे घरात भांडणे आणि अशांततेचे वातावरण निर्माण होते. तुटलेली भांडे संसाराच्या स्थिर स्थिरतेसाठी असुरक्षित असतात, म्हणूनच तुटलेली भांडे लगेच काढून टाका. आता नंबर आठ, आता फाटले आता फुटलेला जो आरसा आहे, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा नकारात्मकता ऊर्जा घरात आणतो. आता घराची घरात काच फुटणे अशुभ आपण मानतो, आता अशुभ नाही, पण फुटलेले काच घरात ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे विविध समस्या निर्माण होऊ शकतात. आता फुटलेली काच घरात ठेवणे तीव्र नकारात्मकता ऊर्जा आणते, ज्यामुळे कामे अपयशात बदलतात.
त्यामुळे घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. नंबर नऊ, घरात अनावश्यक वस्तू, आपल्याला गरज नसलेल्या वस्तू ज्या आपण बराच काळ वापरल्या नाहीत त्या घरामध्ये ठेवणे टाळा. धूळखात पडलेल्या वस्तूमध्ये नकारात्मकता ऊर्जा असते. आपण जरी त्या वस्तू आवडत आवडत असतील तरी त्या वेळोवेळी स्वच्छ करत राहा. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे टाळा आणि तुटलेले तुटलेले केस आठ अठरा दिवसापेक्षा जास्त दिवस घरामध्ये ठेवू नका, कारण त्यामुळे नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. आता the number दहा, काटेरी झाडे, गुलाब आणि कोरफड वगळता घरात काटेरी झाडे ठेवू नका. अशा झाडांनी अनपेक्षित दुर्घटनेचा सामना करावा लागतो. त्या त्यामुळे सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते आणि आपल्याला अनावश्यक खर्च सहन करावा लागतो. आता काटेरी झाडे आणि दूध निघणारी झाडे जे आहे घराभोवती न लावणे श्रेयस्कर ठरते. आता नंबर अकरा, आता ति तिजोरीची स्थिती. तिजोरी म्हणजे पैसे ठेवण्याचे स्थान, जे खराब झाल्यास बदलणे आवश्यक आहे. तिजोरीमध्ये इतरांच्या वस्तू ठेवणे टाळा. पैशासाठी तिजोरी व्यवस्थित आणि असावी असावी लागते, अन्यथा लक्ष्मीवर त्याचा प्रतिकूल प्रभाव पडतो. आता म्हणजे नंबर बारा, फाटले हे पहा, फाटलेले फाटलेले कपडे फाटलेले किंवा जुने कपडे घरामध्ये ठेवणे चुकीचे आहे, कारण त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. अशा कपड्यामुळे घरात भांडणे आणि कलह वाढू शकतात. आपण अशा कपड्यांना इतरांना देऊ शकतात, पण त्यांना मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ करूनच नंतरच द्या. आता नंबर तेरा, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात ठेवणे चांगले नाही. हे गळ्यात पडून असणे तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. अशा घड्याळांची घड्याळांची ताबडतोब दुरुस्ती करणे आवश्यक आहे. जर दुरुस्त करणे शक्य नसेल तर ते घराबाहेर काढा. घड्याळ कोणालाही भेट देऊ नका, ते टाळा.